हॅलो एव्हरीवन, तुम्ही सर्वजण कसे आहात? I hope तुम्ही हॅपी, हेल्दी, पॉझिटिव्हच असणार. आजसुद्धा आपण जाणून घेणार आहोत कर्माविषयीच, कारण कर्म ही अशी गोष्ट आहे की प्रत्येक विषयावर बोललं जातं, पण आपण जे कर्म करून आलेलो आहोत किंवा आपण जे काही करत आहोत क्रियमान कर्मामध्ये आणि ते जाऊन स्टोअर होत आहे संचित कर्मामध्ये, आणि संचित कर्मामधून त्याची जेव्हा जेव्हा जशी जशी वेळ येते ते कर्म जे आहे ते एक फळ स्वरूप पकून प्रारब्ध बनून आपल्यासमोर फळ पकून प्रारब्ध बनतं आणि त्या सिच्युएशन आपल्या लाईफमध्ये येत असतात, ते म्हणजेच प्रारब्ध. असं असतं कर्माची सायकल, म्हणजेच क्रियमान कर्म करणे ते संचितमध्ये स्टोअर होते आणि एक प्रारब्ध बनून आपल्यासमोर येत असते. तर ह्याच कर्माला आपण कशा पद्धतीने हील केल्या जाते आज आपण इथे जाणून घेणार आहोत की कर्माचं फळ जे असतं ते कोणीही टाळू शकत नाही, पण त्याला हील करता येतं. तर कशा पद्धतीने त्याला हील करता येतं हेच आज आपण इथे जाणून घेणार आहोत. जसं की मी आत्ताच सांगितलं तुम्हाला, जे क्रियमान कर्म करतो, चालतो फिरतो, आपण जे काही आता करत आहोत, बोलतो, जे काही कर्म आपण करत आहोत, क्रियमान कर्म म्हणजे आता चालू स्थितीमध्ये, ते झालं क्रियमान कर्म. चालणे, फिरणे, बोलणे, झोपणे किंवा कुणाला आपण अपमान करून बोलत असतो ते सुद्धा काय होतं, एक संचितमध्ये कर्म स्टोअर होऊन बॅड प्रकारचं बनत असतं. आपण जेव्हा कुणाचा सन्मान करतो, आदर करतो, प्रत्येकाला मान सन्मान देतो, सुखदुःखामध्ये त्याच्याशी भागीदार होतो, त्याला एका दुःखातून बाहेर काढतो, तर ते चांगला मोमेंट बनवून ते संचितमध्ये स्टोअर राहतात. आणि म्हणूनच आपण म्हणतो की कुठल्या ना कुठल्या जन्माचं ब्लेसिंग होतं, आज माझ्यावर इतकं संकट आलं पण ते टळला गेलं, राईट? तर ते काय होतं की तुम्ही पास्टमध्ये कुठे ना कुठे चांगले कर्म करून ठेवलेले होते, क्रियमान कर्मामध्ये ते केलं आणि ते जाऊन बसलं होतं संचितमध्ये आणि त्याची वेळ आली, ते परिपक्व झालं आणि ते प्रारब्ध बनून समोर आलं आणि ते चांगलं कर्म केलेलं ब्लेसिंग तुम्हाला आज स्वरूपात मिळालं. म्हणूनच आपल्याला कर्म करत असताना जाणीवपूर्वकच करायचं आहे. तर आता म्हणाल की मॅडम, तर तुम्ही म्हणत आहात की कर्म कधीच कुणाला टळत नाही, तर होय, कर्म कर्माला आपण कर्माचं फळ हे कोणीच टाळू शकत नाही, कर्माचं फळ हे टाळू शकत नाही, पण त्याला हील करता येतं. कशा पद्धतीने हील करता येतं? आपण जे काही पास्टमध्ये आहो, म्हणजेच गेल्या जन्मामध्ये, म्हणजेच त्याला पूर्वजन्म म्हणतात, आपण पूर्वजन्मामध्ये काही ना काही असे कर्मे करून आलेलो आहोत की जेणेकरून ते स्टोअर कुठे होऊन होते, संचितमध्ये. संचितमध्ये स्टोअर होऊन असल्यानं आज ते वेळ आली, ते परिपक्व झालं कित्येक दिवसानंतर आणि तेच आज प्रारब्ध बनून आपल्या समोर येत आहे. आणि ते आपण चांगलं आनंदामध्ये असो किंवा दुःखामध्ये असो किंवा काही ना काही हेल्थ, रिलेशन, करिअरमध्ये, हेल्थ, मनी, रिलेशन, करिअरमध्ये ह्या चार एरियामध्ये लाईफचा स्ट्रगल करत असतो किंवा फेस करत असतो त्या प्रॉब्लेम्सला, किंवा कुणाला काहीही प्रॉब्लेम्स असतात आणि ते आनंदामध्ये असतात. तर ते काय आहे, कधी ना कधी काळी ते पूर्वजन्मामध्ये त्यांनी चांगले कर्म करून ठेवलेले, त्याचं फळ त्यांना आज प्रारब्ध म्हणून मिळत आहे. पण जे काही आपण पूर्वजन्मामध्ये केलं पण ते आता आपल्याला माहितीच नाही, ते तर कर्म आपले होऊन गेले आहेत आपल्या हातून, की कळत नकळतरित्या अजाणतेपणी आपल्या हातून काही म्हणजे जे काही कर्म आपण केले आहोत ते आपल्याला माहीतच नाही आहे आणि त्याचंच इफेक्ट आपल्या लाईफमध्ये एक प्रारब्ध बनून आलं आहे आणि आपण ह्या जीवनामध्ये प्रेझेंट लाईफमध्ये ह्या हेल्थ, मनी, करिअर आणि रिलेशनसाठी स्ट्रगल करत आहोत, प्रॉब्लेम फेस करत आहोत. तर हे कुठून आलेलं आहे? तर ते पास्ट लाईफमधूनच कॅरी केलेलं असतं, तो पॅटर्न घेऊन आलेलो असतो आणि त्याच पॅटर्नमुळे आपल्याला जे काही आपण लाईफमध्ये आता प्रेझेंट लाईफमध्ये फेस करत असतो. तर मग तुम्ही म्हणता की कर्माला कुणीच टाळू शकत नाही, तर हो, कर्माला आपण कुणीच टाळू शकत नाही, पण त्याला कर्माला हील करता येतं. तर मग कशा पद्धतीने हील करत असणार? तर या पद्धतीने आपल्याला हील करायचं आहे की पास्ट लाईफ रिग्रेशन, जे काही तुम्ही पास्टमध्ये कर्म करून आलेलं आहात ते संचितमध्ये आहे आणि फेस करत आहात त्या प्रॉब्लेमला, एक प्रारब्ध म्हणून तुमच्यासमोर ते आलेलं आहे. तर जेव्हा तुम्ही आला आत्ता हा व्हिडिओ जर कुणाला मिळत असेल तर त्यांना समजून घ्यायचं आहे की त्यांच्या कर्माला आता हील केलं जाईल. कर्माला टाळू शकत नाही पण त्याला हील करता येतं. तर ह्या पास्ट लाईफ रिग्रेशन केल्याने ते कर्म हील होत जातात. तर हे कसं करतात? तर कारण जेव्हा आम्ही पास्ट लाईफ रिग्रेशन तुमचं करून देत असतो, पूर्वजन्मामध्ये नेतो, तर तुम्ही काय कर्म करून ठेवलेलं आहात ते तुम्हाला माहिती होते आणि ते कर्म मग तिथे काही प्रोसेस असतात, सायंटिफिक प्रूफने त्या ज्या काही पॅटर्न तुम्ही कॅरी केलेले असतात त्याला कॉर्ड कटिंगने आणि ब्लॅक बॉक्स हिलिंगने आम्ही ते हील करून दिल्या जाते आणि then ते जे पॅटर्न आहे तुमचं ते तिथेच कट करण्यात येतं आणि प्रेझेंट लाईफमध्ये तुम्ही आनंदी होऊ शकता आणि त्याला त्या कर्माला हील केल्या जाते. आणि हा व्हिडिओ त्याच लोकांपर्यंत जाणार ज्यांचे हे हेल्थ, रिलेशन, करिअर, मनी ह्या चार एरियाबद्दल त्यांचे जे काही पास्टमध्ये कर्म होते आणि ते त्यांनी पास्टमधून कॅरी करून आले आणि आज ते परिपक्व होऊन ते फळ रूपात तुमच्यासमोर येत आहेत प्रारब्ध बनून, की तुमच्या आता कर्माला हील करण्याची वेळ आलेली आहे आणि तुम्ही पास्ट लाईफ रिग्रेशन करून हे हील करू शकता. तर ह्या पद्धतीने तुम्हाला हील करून दिला जाईल. ओके, तर हे पास्ट लाईफ रिग्रेशन जेव्हा येत केव्हा येतं की जेव्हा तुमच्या कर्माला डिवाइन पॉवर्स म्हणते की तुम्हाला आता हील करून तुम्हाला ह्या लाईफमध्ये जे काही लेसन द्यायचे होते ते लेसन दिलेले आहेत आणि आता डिवाईनच म्हणत आहे, एक मी माध्यम आहे पण तो मॅसेज डिवाइन थ्रू तुमच्यापर्यंत आलेला आहे की जे काही तुम्ही पास्टमधून केलेलं आहे ते संचितमध्ये स्टोअर आहे आणि आता ते वेळेवेळेनुसार परिपक्व झालेलं आहे आणि ते प्रारब्ध बनवून आता तुम्हाला त्या कर्माला हील करायचं आहे ह्या पास्ट लाईफ रिग्रेशन करून आणि तुम्हाला आत्ता प्रारब्ध बनवून तुम्हाला तुमचं जे काही लाईफ आहे आता जे स्ट्रगल करत आहात ते एंड होणार इथेच आणि तेथून तुमचा आनंद मिळत जाणार. आणि कारण काय असतं, ही सोल जे आहे हे शरीर तर नश्वर आहे पण आपलं सोल जे आहे ते अमर आहे. ही जी त्रिशिला आता बसलेली आहे ती फक्त हे कपडे चेंज करणार तर त्रिशिला चेंज होणार का? मुळीच नाही. त्रिशिला जशीच्या तशीच राहणार, फक्त हे कपडे चेंज होणार. अगदी त्याच पद्धतीने तुमचं जे सोल आहे ते सोल जसंच्या तसं आहे, ते अमर असतं आणि ते जे शरीर असतं ते कपडे बदलल्यासारखं बदलून ते येत असतं. तुम्हाला जे काही लेसन द्यायचे असतात ते देत असतात. आणि ह्यामध्ये एक आहे की ह्या सोलला लिंग, जात, भेद काहीही नसतं की कुठल्याही जातात किंवा कुठल्याही लिंगामध्ये पुरुष स्त्री अशा पद्धतीने कुठल्याही जाती धर्मामध्ये, म्हणून ह्या आत्म्याला कुठलंही काही नसतं. जेव्हा हे पॅ पास्टपासून कॅरी केलेलं असतं तर तुम्ही जे काही कर्म आहे तिकडे पुरुष भरून केलेले आहात तर लाईफ लेसन घेण्यासाठी एक लेडीजचा जन्म तुमचा येतो आणि मग त्यामध्ये तुम्हाला लाईफ लेसन दिल्या जाते की तुम्ही तिकडे ते कॅरी जे काही कर्म केले होते तर इकडे लेडीज बनून तुम्हाला तेच कर्म रिटर्न मिळत जाते. म्हणून म्हटलं जाते की कर्माला टाळूच शकत नाही पण त्याला हील केलं जातं. तर तेच होतं की फेस करत असतात जास्तीत जास्त लोक रिलेशनशिपमध्ये फेस करतात की कुठे ना कुठे त्यांनी पास्टमध्ये असे काही कर्म करून ठेवलेले असतात आणि then जेव्हा ते परिपक्व होतं संचितमधून आणि परिपक्व बनून फळ रूपात येतं आणि ते जाऊन जेव्हा प्रारब्ध बनून येतं तर ते रिलेशनशिपमध्ये तेच दुःख त्यांनी कॅरी के करत असतात आणि रिलेशनशिप पुढे जात नाही, कारण ते पास्टमधूनच पॅटर्न कॅरी केलेलं असतं. मी आता सांगितलं की जी सोल आहे ती जशीच्या तशीच असते, फक्त हे शरीर जे असतं ते नश्वर असतं, ते जातं, पण ही सोल तेच पॅटर्न कॅरी करतं आणि लाईफ लेसन देण्यासाठी येत असतं. म्हणून तुम्हाला आत्ताच ह्या डिवाइन पॉवरने हील करण्यासाठी जे दिलेलं आहे संधी, तर पास्ट लाईफ रिग्रेशन करून तुम्हाला ते हील करायचं आहे आपल्या कर्माला आणि तुमचं जे काही पॅटर्न चालू आहे त्याला ब्रेक करायचं आहे. तुम्ही समाजामध्ये किंवा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये बघितले असणार की कित्येक रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम येतात, मनीमध्ये येतात, की रिलेशनशिपमध्ये कसे येतात. तर रिलेशनशिपमध्ये बघा की एक एका एकासोबत रिलेशनशिपमध्ये आलं किंवा एका व्यक्तीसोबत लग्न झालं तर त्या व्यक्तीसोबत लग्न टिकत नाही. त्यानंतर दुसरी दुसरं लग्न केलं जाते तर त्याही व्यक्तीसोबत टिकत नाही. तिसरी केल्या जाते तर तिसऱ्या व्यक्तीसोबत टिकत नाही. तर ते का तसं होते? तर कारण ते पास्ट लाईफपासूनचं कार्य केलेलं असतं, म्हणून त्या म्हणजेच कर्माचं फळ ला कोणीच टाळू शकत नाही, फक्त त्याला हील केलं जातं. म्हणून हील करण्याची वेळ आताच आली आहे. म्हणून या पॅटर्नला लगेचच ब्रेक करा आणि आपलं पास्ट लाईफ रिग्रेशन करून आपल्या कर्माला हील करा आणि तुमचं लाईफ जे स्ट्रगल करत आहात त्यातून मुक्ती मिळवून तुम्ही एक हॅपी लाईफ जगू शकता. आता माझ्या मैत्रिणीचा एक भाऊ आहे, त्याने चार ते पाच लग्न झाले, सहा ते सात महिने आलेली पत्नी राहते, त्यानंतर डावच घेतात. त्यानंतर खूप असं मेडिकल इश्यू त्याला झाले त्या त्या माझ्या मैत्रिणीच्या भावाला, कारण डिप्रेशनमध्ये जातो तो की का असं होत आहे, पण त्यांना कळतच नाही की हे पास्टमधूनच घेऊन आलेलं आहे. तर जेव्हा हे पास्ट लाईफ रिग्रेशन केलं जाते, कारण त्याला माहिती आहे की मी पास्ट लाईफ रिग्रेशन करून देतो, तरी पण त्याला असं आहे की माझे जे भोग आहेत मला भोगायचेच आहेत, कारण त्याला कर्माचं जे आहे त्याचं संपलेलं नाही आहे कर्म, म्हणजेच त्याला हील होण्याची अजून त्याची वेळ आलेली नाही आहे. ते संचितमध्ये अजूनही ते परिपक्व होत आहे दिवसेंदिवस आणि ते जाऊन त्याला लाईफमध्ये प्रारब्ध बनून येत आहे. जेव्हा त्याचं कर्मा संपण्याची वेळ येणार तेव्हा तो आपोआपच पास्ट लाईफ रिग्रेशन करणार. तर अशा पद्धतीने असं, म्हणून ज्या कोणाला हा व्हिडिओ मिळणार आहे तो आज मिळेल, उद्या मिळेल, वर्षभराने मिळेल, दोन वर्षांनी मिळेल, तर तेव्हाच त्याला मिळेल हा व्हिडिओ जेव्हा त्याचे कर्म हील होण्याला आला असेल, कारण तेव्हाच हे डिवाइन पॉवर तुमच्यापर्यंत पोहोचवेल. आणि आज जर तुमच्यापर्यंत पोहोचला आहे म्हणजेच तुमचे जे काही प्रॉब्लेम्स आहे हेल्थ, मनी, करिअर, तर मनी, तर हे आता हील होण्याच्या वेळेला आहे. म्हणून तुम्ही पास्ट लाईफ रिग्रेशन करून जे काही पूर्वजन्मापासून पॅटर्न तुम्ही कॅरी केलेला आहात ते आता तुम्ही ब्रेक करून आपलं जीवन हे आनंदमय करू शकता. म्हणून म्हटलं जाते जे पेरलं होतं ते उगवणारच आहे. तर जे पूर्वजन्मामध्ये तुम्ही किंवा पास्टमध्ये जे काही पेरलं होतं ते आज प्रारब्ध बनून तुमच्या लाईफमध्ये जे काही सिच्युएशन आहे त्याला स्ट्रगल करत आहात, फेस करत आहात आणि ते आता हील होण्याची वेळ आली आहे. म्हणून हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचून तुम्ही पास्ट लाईफ रिग्रेशन करून तुम्हाला यातून मुक्ती मिळणार आहे. कारण तुम्हाला जे काही लेसन द्यायचे होते ह्या डिवाइन पॉवरने दिलेले आहेत. कारण म्हणूनच म्हटलं जाते की हे परमपिता परमेश्वराचा camera, C C T V camera any time उपलब्ध असतो आणि त्यामध्ये स्टोअर असतो. आणि सायंटिफिक वेनी म्हटलं तर आपल्या सबकॉन्शियस माइंडमध्ये भरपूर पास्ट लाईफचं, शंभर पास्ट लाईफचं जरी म्हणाल तर याच्यामध्ये स्टोअर असतं. आणि आम्ही त्याच वेनी, सायंटिफिक वेनी सबकॉन्शियस माइंडला काही प्रमाणात ॲक्सेस करून तुमचं पूर्वजन्म दाखवतो आणि त्यानंतर तुमच्या कर्माला हील केलं जातं, पॅटर्न ब्रेक केलं जातं काही प्रोसेसने, जे काही कॉर्ड कटिंग आहे, ब्लॉक बॉक्स हिलिंग आहे, त्यानुसार तुमचं जे काही तिकडून पॅटर्न कॅरी करून आलेला आहात ते ब्रेक करून तुम्हाला जी लाईफ हवी आहे ते आनंद हॅपी लाईफ आम्ही मॅनिफेस्ट करून देत असतो. तरी त्यासाठी हे डिवाइन पॉवरने निश्चित तुम्हाला पाठवलेलं आहे हा व्हिडिओ. तर तुमचे कर्म जेव्हा हील होणार आहेत तेव्हाच हे व्हिडिओ मिळणार आणि तेव्हाच तुम्ही पी एल आर कराल. तर म्हणून ज्यांना कोणाला पी एल आर करायचा आहे त्यांनी हा व्हिडिओ बघितल्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्याशी कॉन्टॅक्ट करा की मला पी एल आर करायचा आहे. त्र्याण्णव बावीस सत त्र्याण्णव बावीस सतरा ब्याऐंशी झिरो चार या नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा, एक मॅसेज लिहायचा की मला पी एल आर करायचा आहे, तर त्यानंतर तुम्हाला पुढील माहिती दिल्या जाईल. Okay, thank you so much. हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन कोणी असणार तर चॅनलला जरूर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नस जाऊ नका. तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला मोटिवेशन देतं, अप्रिशिएशन देत असतं, म्हणून जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much. God bless you.